हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज स्वयंपाकामध्ये केली होती मस्त अशी चमचमीत भेंडीची भाजी आणि बीन्स, कारण की स्वयंपाक आणि नाश्ता आमचा आज एकत्रच केला जातो, वेगवेगळं असं करत बसत नाही, कारण की आमचं खूप मोठं असं खटलं आहे आणि त्यामध्ये मग चपात्या भाकरी याचाच नाश्तासुद्धा होतो. म्हणजे कोणी चहा चपाती खातं तर कोणी डायरेक्ट जेवणच करतं. तर अशा पद्धतीचा आमचा चपात्या आणि भाकरीचा बेत हा नेहमीचाच ठरलेला असतो. त्यामध्येच उन्हाचा खूप टाईम झाला होता, कपडेसुद्धा भरपूर होते. तर धुणं आणि भांडी झाल्यानंतर पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर या इथे ज्या शेंगा होत्या त्यासुद्धा वाळवायच्या होत्या, कारण की शेंगांनासुद्धा आता बारीक बारीक अशा आळ्या लागलेल्या असतात, कारण की या मागच्या वर्षीच्या आहेत आणि या वर्षीचा सुद्धा भुईमुग काढायला अजून भरपूर असा अवकाश आहे. आणि गारवा अगदी थंडाई म्हणजेच ते म्हणजेच दही, हे घरगुती आपलं दही आहे ते खाल्लं. त्यानंतर ना या इथे लहान मुलांचं खेळायचं काम चालू होतं, कारण की बाहेर भरपूर ऊन आणि त्या उन्हामध्ये झाडाखाली खेळण्याचं सुख हे गावाकडेच पाहायला भेटतं. तर आता मुलांची शाळा ही सकाळची चालू झालेली आहे, कारण की मला असं वाटतं त्यांना अभ्यासाला सुद्धा टायमिंग दिला जातो किंवा उन्हामुळे का होईना, कारण की ऊन प्रचंड असतं त्यामुळे का होईना त्यांची सकाळची शाळा असते. परंतु मुलं अशी छान अशी जो खेळण्याचा जो काही आनंद आहे तो घेत आहेत. आता या इथे वाजले होते पावणे तीन आणि एवढ्या उन्हाचं आमची ते काय करायचं चालू होतं. तर पावणे तीन वाजता दुपारचा स्वयंपाक चालू होता पुन्हा एकदा. तर स्वयंपाकामध्ये काय करायचं तर केलं होतं मटण, कारण की मिस्टर जर घरी असले की त्यांना असा रविवार मंगळवार असा खाण्याचा जर वार असला नॉनव्हेज की त्यांना नॉनव्हेज खाऊशी वाटतं. तर दुपारचंच या इथे मटण शिजवून ठेवलं होतं. त्यानंतरनं त्याच्यानंतरनं लगेच पाच वाजता मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि या इथे तुम्ही बाहेर पाहू शकता मुलं जो हरभरा असतो आपला तो भाजला होता, ओला वाळलेला हरभरा जो की काढायला आला आहे तो, आणि तो मस्तपैकी वेचून त्यातला वेचून खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर दुसऱ्या दिवशी जायचं होतं माहेरी, माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं त्यासाठी. तर या इथे मी मिठाई घेत होते, कारण की आमचं माझं सासर आणि माहेर जवळच आहे, अगदी अर्ध्या तासाचं अंतर. दोन हजार एकवीस ते साल बऱ्याच लोकांना अगदी भ भयंकर असं भंगार साल गेलं होतं दोन हजार एकवीस. तर वर्षश्राद्ध होतं त्यानिमित्त स्वयंपाक अशा पद्धतीने केला होता. जरी घरगुतीच केलं तरी माहेरची फॅमिली माझी खूप मोठी आहे, तर सर्वांना बोलवलं जातं आमच्या इथे कोणताही कार्यक्रम असला तरी.
तर अशा पद्धतीने स्वयंपाक झाल्यानंतरनं म्हणजे जेवण झाल्यानंतरनं सगळ्यांची आम्हाला जायचं होतं आश्रमशाळेत. तिथे आम्ही मुलांना खाऊ वाटप केला. भरपूर असे लांबून लांबून मुलं तिथे आलेली आहेत. या मुलांना आपल्याला अनाथ म्हणता येणार नाही, कारण की या मुलांना जी संस्था सांभाळते ती अगदी आईवडिलांदेखील आईवडिलांसारखंच त्यांच्यावर प्रेम करत असते. तर कोण यामध्ये जे जे मुलं आहेत त्यांना त्यांच्याशी बोलल्यानंतर ना असं कळत हो की त्यांना कोणाला आई नाही आहे तर कोणाला वडील नाही आहेत, तर कोणाला आई वडीलसुद्धा नाही आहेत. अशी ही मुलं त्यांना ही त्यांचा ही संस्था सांभाळ करते. त्यांना सकाळचा नाश्ता तसेच दहा ते पाच त्यांची शाळा असते. त्यांच्या सगळ्या शिक्षणाचा खर्च ही संस्था करत असते. जर आपल्यासारखे काही लोक असतील तर ते त्यांना मदतसुद्धा करतात. तर खरंच असं छान वाटतं की कोणाचा बड्डे किंवा असं वर्षश्राद्ध वगैरे असलं की त्यानिमित्ताने त्या मुलांना जाऊन भेट देणं किंवा त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांना खाऊ वाटप करणं हे खरंच खूप छान वाटतं. त्या मुलांना बघितल्यानंतर ना कळतं की खरंच आपली खूप आप म्हणजे आपल्याला खूप सारं सुख आहे असं त्यांच्याकडं पाहून वाटतं. तर अगदी लहान लहान मुलं त्या शाळेत शिकत होती. तर या इथे त्यांचं किचन होतं त्या संस्थेचं. तिथे त्यांना म्हणजे त्यांचा आम्ही ज्या टायमाला गेलतो त्यावेळेस त्यांचा पूर्ण असा स्वयंपाक झाला होता. त्यांना सकाळचा नाश्ता वगैरे सर्व ते ते संस्थेचं तर्फेच असतं. त्यानंतर शाळेचा अख्खा खर्च ती संस्था करते. तर अशा पद्धतीने आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.